नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये पडद्यामागून सर्वात मोठी घडामोड. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे यांची शिवसेना अखेर सत्तेमधून होणार बाहेर. नेमकं काय घडते पडद्याच्या मागे, बघूया सविस्तर अपडेट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एप्रिलमध्ये, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. आता लवकरच वाजणार बिगुल. मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा उपोषणाचा सरकारला थेट इशारा. 15 फेब्रुवारीपासून बेमुदत महाराष्ट्रात सगळीकडे साखळी उपोषण सुरू. शिक्षकांवरील शाळाबाह्य कामे 50% कमी करणार. शाळांच्या भेटी चुका काढण्यासाठी नाहीत, शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांची फसवणूक, बँक खात्यातून पैसे गायब, सायबर गुन्हेगारांचे कारनामे सुरू, शेतकऱ्यांनी सतर्क, काळजी घेण्याचे आवाहन. शेतकरी, युवक आणि शिक्षकांकडे दुर्लक्ष, सरकार शेतकऱ्यांना आणि युवकांना, शिक्षकांना सोडते वारेवर, रोहित पवारांची थेट टीका. लाडक्या बहिणींसाठी उद्धव ठाकरेंनी उठवला आवाज. दिलेले पैसे परत घेणार असाल तर याद राखा, गाठ आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी, ठाकरेंनी सरकारला सुनावले. राहुल गांधी यांच्या भ्रामक विचारांमुळे अराजकतावाद्यांना बळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. उद्धव ठाकरेंबरोबर झालेल्या चर्चेवेळी केले महत्त्वाचं भाष्य. साळवी यांना पक्षात घेताना आम्हाला विश्वासात घेतले जाईल, आमदार किरण सामंत यांची ग्वाही. 10 फेब्रुवारीला शिंदेगटात साळवी प्रवेश करण्याची शक्यता. मुंबईत 60 मजल्यांना सरसकट परवानगी, उंचीची मर्यादा वाढवण्यासाठी तांत्रिक समिती गठीत करण्याचे शासनाचे अखेर आदेश. मुंबईत उभारणार शेकडो मजल्याची इमारती. दिल्लीच्या तख्तावर भाजप, केजरीवालांच्या आपचे पानिपत. काँग्रेस पुन्हा दिल्लीत शून्यावरती बाद. मुख्यमंत्री केजरीवालसह सगळेच शेअर मार्केटमधून जादा परताव्याच्या आमिषाने तब्बल 1.32 कोटींचा गंडा. सांगली, कोल्हापूर, मुंबईतील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. दोघांची फसवणूक, काळजी घेण्याचं आवाहन. 12वीच्या हॉल तिकिटात गंभीर चुका, 100 विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. कोल्हापूरच्या विमला गोयंका इंग्लिश स्कूलमधील घटना. विषयात फोटोत बदल, विद्यार्थ्यांना आले रडू.
आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात एकनाथ शिंदेऐवजी अजित पवारांची थेट निवड. एकनाथ शिंदेंना भाजपचा सर्वात मोठा धक्का, महायुतीत नैराज्य. मास्तरांची गावोगावी वणवण, कुणी साखर देता का साखर? शालेय पोषण आहारातील गोडवा संपला, सरकारने निधी दिलाच नसल्याचा आरोप, शिक्षणाचा आईचा घो. माघी गणेशोत्सवात पीओपीचे विघ्न, मोठ्या गणेश मूर्ती विसर्जनावरती अचानक आणली बंदी. पोलीस आणि भक्तांमध्ये मुंबईत रात्रभर चकमक. जलसंपदा विभागात इंटर्नशिपला मान्यता, विद्यार्थी आता करू शकतील सिंचन प्रकल्पांचा शेतात जाऊन, प्रकल्पाहून जाऊन थेट अभ्यास. शिक्षकांची शाळाबाह्य कामे निम्म्यावरती आणणार, शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे थेट आवाहन. शिक्षकांचा ताण कमी करण्याच्या हालचालीवर अभ्यास सुरू. पुष्पोत्पादनात 90% शेतकरी अल्पभूधारक, क्षमता असूनही धोरणात्मक पाठबळ नसल्याचे स्पष्ट. हस्तातील डाळिंबाचे उत्पादन 30% घटण्याची शक्यता. सेटिंग न झाल्याने फळांची संख्या कमी, मात्र दर चांगले राहण्याचे अंदाज. ड्रोनसाठी डीपीडीसीतून निधीसाठी प्रस्ताव सादर करा, जिल्हाधिकाऱ्यांचे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना थेट आवाहन. शेतकऱ्यांना मिळणार ड्रोन. विधान परिषदेच्या 33% जागा अद्याप रिकाम्याच. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नसल्यामुळे सध्या महाराष्ट्रात आमदारांची संख्या होते कमतरता. औषधाची प्रयोगशाळेत तपासणी करा, मगच वापरा, आरोग्यमंत्री आबिटकर यांच्या प्रशासनाला थेट सूचना. जुन्या गाड्या खरेदीकडे नागरिकांचा कल वाढला. मेट्रो शहरांसह ग्रामीण भागातही खरेदी विक्री जोरात. 2030 पर्यंत दरवर्षी विक्री होणार 1 कोटी वाहने. पहिल्याच प्रयत्नात बटाट्याचे 42 टन उत्पादन. कळंबच्या शेतकऱ्याचा 4 एकरवरती यशस्वी प्रयोग. कमाल किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता, थंडी गायब होणार. मात्र फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात गारपिटीचे संकेत.
जळगावात खतांची लिंकिंग टंचाई सुरू, प्रशासनाकडून सुनावण्या, मात्र मोठी कारवाई अपेक्षित, शेतकऱ्यांचं म्हणणं सरकार ऐकेना. व्हॅलेंटाईन डेसाठी गुलाब आवकेत वाढ, शेतकऱ्यांना होतोय याचा फायदा, गुलाबांना मिळतोय चांगला भाव, यामुळे सण महत्त्वाचे. अमरावती बाजारात पपई 2000 ते 2500 रुपये क्विंटल. आवक कमी झाल्याने पपईला मिळतोय चांगला दर, शेतकऱ्यांना मध्ये मात्र आनंदाचं वातावरण. हळद काढणीस सुरुवात, 15 दिवसात गती येणार. 15,300 ते 16,400 रुपये प्रति क्विंटल हळदीला मिळतोय दर, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर या होत्या महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, शिक्षण आणि शेती क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया पुन्हा संध्याकाळी नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना आपणाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.